नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे शेतकरी हप्ता या चॅनलमध्ये. आज या व्हिडिओत आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील तेवीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये पावसाचे सविस्तर अंदाज पाहणार आहोत. तर आपण दक्षिण भारत असताल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, या राज्यामध्ये सुरुवात असलेले हवामान परिणाम थेट आपण महाराष्ट्रावर दिसत आहे. मग तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, कारण या तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडणार का याबद्दल पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं व्हॉट्सअप चॅनल आहे, व्हॉट्सअप चॅनल जॉईन केलं नसेल तर तुम्हाला लिंक दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकतात. चला तर आपण वळूया डायरेक्ट आपल्या हवामान अंदाजावरती. दक्षिण भारतामध्ये भारताच्या एक महाराष्ट्रावरती परिणाम आहे. सध्या दक्षिण भारत कमी दाबाचा पट्टा आपल्याला तयार झालेला दिसत आहे. त्या कारणास्तव आपल्याला महाराष्ट्रावरती एक हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला वर्तवली जात आहे. आज आहे तेवीस, पण आज आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहेत. म्हणजे तेवीस झाले, चोवीस, पंचवीस नोव्हेंबर पावसाचा अंदाज काय आहे आता आपण पूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. या तीन दिवसात महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला आपल्याला मिळणार आहे. पाऊस शक्यता असल्याची जी यादी आहे ती म्हणजे काय, पहिल्यांदा कोल्हापूर असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, पंढरपूर, पुणे. आता विदर्भामधले बघूया, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात आपल्याला रिमझिम पाऊस किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये बघितलं आहे उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव येथील थोड्या फार प्रमाणात आपल्याला पावसाची शक्यता आहे. आता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बघूयात, या भागात मोठा पाऊस आपल्याला दिसत नाही, परंतु ढगाळ वातावरण तयार राहू शकते. आता वळूयात आपण पुढच्या महिन्याचा जो हवामान अंदाज आहे तो म्हणजे बघा दोन ते पाच डिसेंबर विशेष अंदाज आपल्याला सांगितला आहे. तर त्यामध्ये बघितले आपल्याला दोन ते सहा या डिसेंबरच्या दरम्यान काही भागात पुन्हा एक हलका पाऊस होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि आपल्याला दरवर्षीप्रमाणे या डिसेंबर महिन्यामध्ये दोन ते सात यामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण दरवर्षी दिसून आलेलं आहे आणि ह्या वर्षी पण पावसाचा एक हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला अंदाज देण्यात येत आहे.
पण पाच डिसेंबरपर्यंत पावसाचं वातावरण कायम राहील, पण पाचच्या नंतर थंडीची लाट पुन्हा वाढेल, थंडीचं प्रमाण पुन्हा एकदा वाढणार आहे. त्यासाठी एक महत्त्वाच्या गोष्टी आहेत, शेतकऱ्यांबांधवांसाठी एक सूचना आहे, त्या सूचना तुम्ही बघितल्या तर तुम्हाला एक फायदा होईल. त्यामध्ये बघा, पावसाचे एक मोठं नुकसान होण्याची शक्यता तर अजिबात नाही. कापणी असेल, फवारणी असेल किंवा वखरलेले धान्य साठवताना आपल्याला तेवीस ते पाच डिसेंबर या अंदाज लक्षात घेऊनच आपल्याला काम करण्याची गरज आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पावसामध्ये तुम्हाला गारपीट होणार नाही, जोरदार पावसाची वारे यांचा कुठलाही धोका आपल्याला जाणवणार नाही. त्यामुळे तुम्हाला कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. पाच पाच डिसेंबरच्या नंतर महाराष्ट्रात तापमान हळू हळूहळू खाली येईल आणि त्यानंतर हिवाळ्यात आपल्याला वाढतं दिसेल. यामध्ये आपल्याला थंडी जास्त प्रमाणात दिसणार आहे. त्यामुळे हा महत्त्वाचा एक संदेश होता. जर मंडळी हा होता एक पुढील काही दिवसाचा सविस्तर अंदाज. जर तुम्हाला आशा करतो हवामान अपडेट हवे असतील तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे खाली कमेंट करून नक्की लिहा. म्हणजे भेटूयात पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.